अपने पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले।
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ सिक्स नाइन्टी नाइन में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें nine eight nine zero double seven zero eight five nine.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या वाढदिवसानिमित्त विजया केसरी प्रतिष्ठानतर्फे वृक्षारोपण अभियानास सुरुवात करण्यात आली. भाजपाचे डॉक्टर राधेश्याम चौधरी, दीपक सूर्यवंशी, नगरसेवक आबा कापसे, विजय केसरी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश पाटील जाधव, उपाध्यक्ष प्रफुल्ल पाटील, नितीन पाटील, हरीश देशमुख, रवींद्र पवार, दीपक पाटील ही मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती. विजय केसरी प्रतिष्ठानच्या कार्यालयाजवळ आणि हाऊसिंग सोसायटीजवळ वृक्षारोपण करण्यात आले. कडुनिंबाचे पाच फुटाचे रोपे आणि त्यास संरक्षण म्हणून ट्री गार्ड देखील यावेळी लावण्यात आले. झाडे लावा झाडे जगवा ही काळाची गरज आहे. लोकांच्या सहभागातून या उपक्रमातून शेकडो वृक्षारोपण करण्याचा मानस असल्याचे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अविनाश पाटील जाधव यांनी व्यक्त केला. संदीप वानखेडे, जनसंवाद न्यूज, जळगाव.